राज्यात हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क स्थापन करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. कृत्रिम बुद्धिमत्ताच्या आगमनाने डेटा स्टोरेज व प्रोसेसिंगची मागणी अनेक पटींनी वाढत आहे. सदर प्रकल्पांसाठी प्रोत्साहन कालावधीत हा वीस वर्षे निर्धारित करण्यात आला आहे. राज्यातील बेरोजगारीवर मात करण्यासाठी विविध क्षेत्रात गुंतवणूक आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. विदर्भात खाण आधारित प्रकल्प, कोकणात तंत्रज्ञान आधारित प्रकल्प, मध्य महाराष्ट्रात वाहन उद्योग प्रकल्प आणण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न होत आहे. नवी मुंबई येथे सेमी कंडक्टर प्रकल्पाच्या दृष्टीने चाचपणी सुरू झाली आहे. राष्ट्रात लॉजिस्टिक धोरण तयार करण्यात आलं आहे. अमरावती येथे वस्त्रोद्योग पार्क उभारण्यात येणार आहे. आता हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क स्थापन करण्यासाठी सरकारने पावलं उचलली आहेत. राज्यात हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क स्थापन करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. यातून एक लाख साठ हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित आहे. हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्कसाठी विशेष धोरण आणणारे maharashtra हे देशातले पहिले राज्य असून याद्वारे डेटा सेंटर क्षेत्रामध्ये कार्यरत बहुराष्ट्रीय आणि जागतिक स्तरावरील प्रमुख कंपन्या आकर्षित होणार आहे. परिणामी सुमारे युएसडी वीस अब्ज डॉलर्सच्या लक्षणीय गुंतवणुकीच्या माध्यमातून डेटा सेंटर क्षेत्रातील राज्याचे अव्वल स्थान अबाधित राहण्यास मदत होणार आहे. प्रकल्पांद्वारे प्रोत्साहन कालावधी संपल्यानंतर शासनास पुढील कालावधीसाठी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कर व करेतर महसुलाद्वारे राज्याला कायमस्वरूपी महसूल मिळेल. हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क हा उदयोन्मुख प्रकल्प असल्यामुळे त्यासाठी एकूण प्रत्यक्षपणे अंदाजे पाचशे अतिकुशल तज्ज्ञ व्यक्तींना रोजगार उपलब्ध होणार असून अप्रत्यक्षपणे अंदाजे तीन हजार व्यक्तींना उच्च तंत्रज्ञानावर आधारित रोजगार उपलब्ध होणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ताच्या आगमनाने डेटा स्टोरेज व प्रोसेसिंगची मागणी अनेक पटींनी वाढत आहे, परंतु याचबरोबर डेटा सेंटरद्वारे जास्त प्रमाणात वापरण्यात येणाऱ्या ऊर्जेमुळे ग्लोबल वॉर्मिंगची एक मोठी चिंता आहे. भारत देश दोन हजार सत्तर पर्यंत कार्बन फुटप्रिंट विरहित देश होण्याच्या दृष्टीने पावले उचलत असल्याने भविष्यातील हरित तंत्रज्ञानाची वाढणारी मागणी लक्षात घेता हरित तंत्रज्ञानावर आधारित उद्योग भविष्यामध्ये महत्त्वपूर्ण ठरणार आहे. याकरिता हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्कची संकल्पना आहे. या वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्पांमुळे डेटा सेंटर क्षेत्रातील बहुराष्ट्रीय कंपन्या आकर्षित होऊन भारतातही याकरता सक्षम परिसंस्था निर्माण होण्यास मदत होणार आहे. राज्यात हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क करिता अतिरिक्त प्रोत्साहने उपलब्ध करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण दोन हजार तेवीस मध्ये काही सुधारणा करण्यात येऊन त्यामध्ये तीन हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क उभारण्याकरिता मंत्रिमंडळ प्रस्तावातील अटी व शर्तींच्या अधीन राहून सोयी सवलती तसेच नियमित प्रोत्साहनांबरोबर नमूद अतिरिक्त प्रोत्साहने देण्यासाठी मान्यता देण्यात आली. किमान पाचशे मेगावॅट क्षमता असलेले तीन हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क्स प्रस्तावित असून त्यांची दहा वर्षांची गुंतवणूक कालावधीमध्ये स्थिर भांडवली गुंतवणूक किमान रुपये तीस हजार कोटी इतकी असणार आहे. सदर प्रकल्पांसाठी प्रोत्साहन कालावधीत हा वीस वर्षे निर्धारित करण्यात आला आहे.